Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
रिपब्लिकन पार्टी ऑफ गवई गटाचे शहर जिल्हाध्यक्ष सुशांत म्हस्के यांचा अभिष्ट चिंतन सोहळा संपन्न. अहिल्यानगर शहरामधील रिपब्लिकन पार्टी ऑफ गवई गटाचे शहर जिल्हाध्यक्ष सुशांत म्हस्के यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्त सर्जेपुरा चौकात विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. शहराचे लोकप्रिय आमदार संग्राम जगताप यांच्या उपस्थितीत अभिष्ट चिंतन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. चळवळीतील कार्यकर्त्याला नगर महापालिकेच्या राजकारणात सक्रिय करा असे मनोगत अनेक मान्यवरांनी आमदार संग्राम जगताप यांच्यासमोर व्यक्त केले. राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवरांनी या अभिष्टचिंतन सोहळ्याला मोठ्या संख्येने उत्साहात हजेरी लावली. प्रतिनिधी अजहर सय्यद, Nagar News 24, Ahilyanagar.
Ahilyanagar जिल्ह्यामधील आंबेडकरी चळवळीमध्ये सातत्याने काम करणारे RPIच्या गवई गटाचे जिल्हाध्यक्ष सन्मान्य सुशांतदादा म्हस्के यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्याच्या निमित्तानं आज आपण मंचावर उपस्थित असणारे सर्वच अतिथीगण, उपस्थित सर्व सुशांतदादा यांचा मित्रपरिवार, सर्व त्यांचे नातेवाईक, सर्व मंडळी, आज त्यांचा वाढदिवस आहे आणि वाढदिवसाच्या निमित्तानं अगदी सकाळपासून वेगवेगळ्या भागांमध्ये, नगरच्या वेगवेगळ्या कानाकोपऱ्यांमध्ये, अगदी भिंगारचं उपनगर असेल, केडगावचं उपनगर असेल किंवा नागापूर बोलेगावचं उपनगर असेल, या वेगवेगळ्या भागांमध्ये त्यांना शुभेच्छा स्वीकारण्याकरता लोकांनी बोललेलं होतं. आणि आज त्यांचा सायंकाळच्या वेळी त्यांच्या काही प्रमुख मंडळींच्या वतीनं, पक्षाच्या वतीनं हा एक वेगळा अभिष्टचिंतन सोहळा देखील आज या ठिकाणी आयोजित करण्यात आला. जसं आता सगळ्या मान्यवरांनी उल्लेख केला, खामकर साहेब देखील बोलले, सुमोहित भैया बोलले, आमचे मित्र मयूरजी वांगरे बोलले आणि सुरेश भाऊनी देखील या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त केलं. आणि जे बोलले नाहीत सुशांत दादा, त्यांनी त्यांच्या भावना माझ्याजवळ पोच केलेल्या आहेत. म्हणजे सागर भाऊ असतील किंवा राम भाऊ असेल किंवा बाकीचे मान्यवर असतील, जे बोलले नाहीत ते माझ्याजवळ सांगितले. लांडगे साहेब देखील बोलले आणि बोलत असताना या सगळ्या लोकांनी आपल्या कामाचा उल्लेख केला. आपलं काम हे सर्वश्रुत आहे. आपलं अहिल्यानगर शहर असेल किंवा जिल्हा असेल, या ठिकाणी आपली संघटना, आपले मित्रपरिवार, आपले ऋणानुबंध हे आपण सातत्याने जोपासले आणि याच्यामध्ये होईल तितकं सामाजिक कार्य आपण सातत्याने या शहरामध्ये आणि जिल्ह्यामध्ये आपण केलेलं आहे. आणि त्याच्यात असंख्य असा मित्रपरिवार, असंख्य असे वेगवेगळे मान्यवर मंडळी आपण आपल्या कामाच्या माध्यमातून आपण जोडले गेले. आणि आज कुठेतरी या सगळ्या कार्याकरता आपल्या शुभेच्छा देण्याकरता असे मंडळी सकाळपासून या ठिकाणी आपल्या भेटी करता येत आहे. आणि म्हणून हे सगळं कार्य पुढे जात असताना लोकशाहीमध्ये आपण पाहतो की सगळ्यात मोठा अधिकार हा निवडून येणाऱ्या मंडळीला असतो. आणि म्हणून आता उद्याच्या काळामध्ये निवडणुका होणार आहेत. त्या सार्वत्रिक निवडणुका आपल्या जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, महानगरपालिका असतील, नगरपालिका असतील, या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ह्या निवडणुका कधी होतील अजून सांगू शकत नाही. कारण कोविड नंतर आपण पाहतो काही वेगळे निर्णय झालेत आणि त्याच्यामुळे सुप्रीम कोर्टाने त्या सगळ्याला स्थगिती दिली. काही लोकांना ज्ञान नसल्यामुळे काही निर्णय घेण्यात आले आणि सुप्रीम कोर्टाने त्याच्यावरती स्थगिती दिल्यामुळे आज या निवडणुका या मागच्या 3-4 वर्षामध्ये झाल्या नाहीत. पण हरकत नाही, आता 22 तारखेला तारीख आहे असं टीव्हीवरती बातमी कळाली की सुप्रीम कोर्टामध्ये तारीख आहे. अपेक्षा करू लवकर त्या तारखा होतील. आणि आता या निवडणुकीबाबतीमध्ये आपण पाहतो की आता ते प्रभाग काय आहे तसे राहतील अशी शक्यता फार कमी आहे. कारण की ज्यावेळेला मागच्या वर्षी ज्यावेळी निवडणुका होणार होत्या तर काही अधिकारी वर्गाची चर्चा करत होता की याच्यामध्ये आता नगरसेवक देखील वाढणार आहे, प्रभाग बदलणार आहे, अशी देखील चर्चा होती. आणि म्हणून हे सगळं घडामोडी करत असताना याच्यावर देखील आपल्याला बारकाईने लक्ष ठेवावं लागणार आहे. आणि म्हणून हे सगळं कार्य करत असताना मला खात्री आहे, विश्वास आहे की आज ज्या पद्धतीने सुरेश भाऊंनी भावना व्यक्त केल्या आहे, सगळ्यांच्याच मनामध्ये त्याच भावना आहे. तुमचं काम असल्यामुळं तुम्हाला कुठल्याही प्रकारची जनता ही नाकारणार नाही ही आम्हाला देखील खात्री आहे. आणि त्यामुळं आपण सगळेजण बरोबर राहून या संपूर्ण निवडणुकाला आपण सामोरे जाणार आहोत. त्यामुळं निश्चित रूपानं आपलं कार्य हे चांगल्या प्रकारचं असल्यामुळं सगळ्यांच्या मनामध्ये तुमचं एक वेगळं आदराचं स्थान हे तुम्ही कामाच्या माध्यमातून निर्माण केलं आहे. आणि म्हणून हे निवडणुकीच्या मध्ये काम बोलत असतं. आता निवडणूक कधी होतील सांगता येत नाही, पण वाढदिवस कधी जरी असला सागर भाऊ तर आपल्याला करावाच लागतो.
कारण की वाढदिवस नाही केला खामकर साहेब तर लोकांना वाटतं पुढे माणूस काही इच्छुक नाही वाटत. त्याच्यामुळं इच्छुक माणसाने कधी लपवायचं नसतं. आपल्याला निवडणूक लढायची हे सांगावंच लागतं. आता आम्हाला ज्यावेळेस पहिल्यांदा सागर भाऊ आमदार लढायची होती, काही लोक म्हणायचे आता याला आमदार लढायची. अरे म्हटलं तुम्ही कशाला बोलता, मीच सांगतो मला लढायचीच आहे ना, ते काय करायचं लोक ठरवतील. पण जे काय आपलं मत असतं ते आपण जाहीररित्या या बाबतीमध्ये निवडणूक लढायची असेल तर ते सांगावं लागतं, नसेल लढायची तरी आपल्याला सांगावं लागतं की मी त्याच्यामध्ये नाही आहे, मी फक्त सामाजिक कामामध्ये आहे. त्यामुळं आपल्याला ह्या ज्या काही गोष्टी आहेत, हा वाढदिवस जरी असला तरी हा वाढदिवस निवडणुकीचाच वाढदिवस आहे. त्यामुळे तुम्ही काय कुठली वेगळं काय मनामध्ये कोणी बाळगू नका. त्यामुळे जे आहे त्यांनी ते सांगितलेलंच आहे, मला सांगितलं त्यांनी, आता ते कमी बोलतो पण त्यांनी मला सांगितलं बोलून टाका तुम्ही, तर हरकत नाही. त्यामुळं आपल्याला ह्या आता जे काही निवडणूक मी सांगितलं की आज प्रभाग कुठं पडणार आहेत हे माहिती नाही, कारण की नगरसेवक किती वाढणार आहेत, कारण अधिकारी वर्ग त्याच वेळेला सांगत होता की 2023 मध्ये की प्रभाग जी रचना ते करत होते ते सांगत होते की प्रभाग बदलणार आहेत आणि नगरसेवक देखील वाढणार आहेत. आताही मला सुशांत भाऊनी बसल्यावर विचारलं, सागर भाऊ, की सुरेश भाऊ तुम्ही बोलत असताना त्यांनी मला विचारलं की भिंगारचं काय झालं. म्हटलं भिंगारे अजून येणार आहे अशी चर्चा आहे, पण जोपर्यंत सगळं होत नाही तोपर्यंत आपण कुठल्याही गोष्टीचं शाश्वती देऊ शकत नाही. त्यामुळे हे सगळं प्रक्रिया, कुठला प्रभाग कुठे येणार, कुठला भाग कुठे जाणार याच्यावरती सगळ्या गोष्टी अवलंबून राहणार आहेत. पण हे सगळं जरी झालं तरी आपल्याला सगळ्या मंडळींना त्या कोपऱ्यापासून इथपर्यंत आपल्याला सगळ्यांना आपण सगळेजण आहोत तयारीमध्ये, त्यामुळे तुम्ही काय कुठल्याही प्रकारे कुणी काळजी करू नका.
सुशांत भाऊबद्दल एवढं सांगेन की जेव्हा संग्राम भाईचं आत्ता जी निवडणूक होती त्यामध्ये गवई गट महाविकास आघाडीकडे होता, पण सुशांत भाऊंनी त्याचा विचार न करता त्यांनी फक्त संग्राम भाईच्या प्रेमाखातर स्वतः प्रचार फेऱ्या प्रत्येक प्रभागात काढले व स्वतः फिरले. त्यांचे महिला मंडळ असेल, त्यांचे कार्यकर्ते असतील, संग्राम भाईसाठी ते रात्रंदिवस, मी पाहिलं की ते रात्रंदिवस फिरत होते प्रचारामध्ये. एवढा सच्चा कार्यकर्ता आंबेडकर चळवळीला फिरला, त्यामुळे संग्राम भाईला जे काही लीड भेटलं, एवढं सर्व असताना सुशांत भाऊचा त्याच्यात मोठा योगदान आहे. व आता कार्यकर्त्यांनी जे बोर्ड लावले त्यावर सर्व ठिकाणी भावी नगरसेवक आहेत. तर माझं असं म्हणणं आहे की आता महायुती असो, महाआघाडी असो, काय असो, नगरमध्ये फक्त संग्राम भैया जे ठरवतील तेच नगरसेवक होणार आहे. तर त्यामध्ये सुशांत भाऊ पण आम्हाला महानगरपालिकेत तुमच्या माध्यमातून संग्राम भैया आम्ही सर्व आंबेडकर चळवळीच्या वतीने विनंती करतो की ते आपल्याला पाहिजे आहेत, त्यांचं काम मोठं आहे, तर ते आंबेडकर चळवळीमध्ये अजून मोठ्या प्रमाणात काम करतील अशी शुभेच्छा देतो, थांबतो. जय भीम.
की सगळ्यांनी वेळात वेळ काढून आपल्या सर्वांचे लाडके सुशांत भाऊ यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्याला उपस्थिती दाखवली. आणि सर्वप्रथम मी आपल्या सगळ्यांचे लाडके सुशांत भाऊ यांना वाढदिवसानिमित्त माझ्या परिवाराच्या वतीने, आमदार संग्राम भाई जगताप यांच्या वतीने शुभेच्छा देतो. आणि सुशांत भाऊबद्दल सांगायचं म्हणल्यावर फार काय आहे, पण मी सगळ्यांचा काही वेळ घेणार नाही. थोडक्यात मी सुशांत भाऊबद्दल मत व्यक्त करणार आहे. सुशांत भाऊ म्हणजे गोरगरीब जनतेला न्यायासाठी धावून येणारा माणूस. त्यांना अर्ध्या रात्री फोन करा, सुशांत भाऊ जिथं असतील तिथून उठून ते सगळ्यांसाठी तत्परतेने धावून येतात आणि त्यांना कोणतंही काम सांगा, ते सर्वप्रथम तिथं हजर राहतात. फक्त आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त एवढंच सांगू इच्छितो की परमेश्वर त्यांच्या इच्छा अपेक्षा सर्व पूर्ण मनोकामना पूर्ण करो. एवढेच बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
या ठिकाणी आज आदरणीय आमदार संग्रामभाई जगताप यांनी सदैव युवा चळवळीच्या कार्यकर्त्यांना, सामान्य नागरिकांना व सामान्य कार्यकर्त्याला बळ द्यायचं ताकदीचं काम या ठिकाणी करत आलेले आहे. व याच अनुषंगाने आज भैयांचं व सुशांत भाऊंचं जे मैत्रीपूर्ण नातं आहे व भैयांचं नेहमी एकच उद्देश असतं की सामान्य कार्यकर्ता व माझा कार्यकर्ता मोठा झाला, चळवळीला बळ मिळालं तर आपलं संघटन शहराचं, तालुक्याचं, जिल्ह्याचं आपला विकास त्या माध्यमातून होत असतो. व या दृष्टिकोनातून भैया आज सुशांत भाऊ म्हस्के यांच्या वाढदिवसाप्रित्यर्थ एक छोटीशी मागणी मी आपल्याला करू इच्छितो की सुशांत भाऊंना या येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत फक्त आपलं एक थोडंसं सहकार्य असावं व आपला आशीर्वाद नेहमीच सगळ्यांच्या पाठीशी असतोच व यापुढेही कायमच राहणार आहे. व या ठिकाणी राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष जिल्ह्याच्या वतीनं व आपल्या नगर शहर राष्ट्रवादीच्या वतीनं मी सुशांत भाऊंना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.